आज आम्ही गेलो अशा मार्केटमध्ये जिथे आपल्याला असे मोठे मोठे साईजमधले जे मासे आहेत ना, ते काकू उचलून दाखवणार आहेत आणि सोबत हा वेगळाच कुठला मासा आहे तो कटिंग करून ठेवला आहे. आणि ताई आज शॉक का झाली आणि पोरांची चाललेली मस्ती ती व्हिडिओच्या एंडमध्ये तुम्हाला नक्की समजेल. जय मल्हार मंडळी, मी आहे नाना, स्वागत करतो तुमचा डेली मिनी ब्लॉगचा दिवस 30वा. आज आपण गेलो दिवाला कोलीवाड्यामध्ये. इथे आपले दोन मित्र पण आले होते, वेंकू आणि आवऱ्याचा दादूस. आपण फटाफट एंट्री केली. इथं देखतोय तर आपली लक्ष्मी काकू कापत होती ती म्हणजे मस्त चिताळा. इथे पोरांची चालली चिंबरवर मस्ती, कारण ते घाबरत होते. ताईने मला बघून लगेच शॉक झाली, अरे बरेच दिवसांनी आलास. आणि ताई कापत होती ती म्हणजे सुरमई. सुरमई कटिंग करतानाच तिने दाखवलं खाप, म्हणजे किती मोठा खाप पडतो बघा एका लहानशा सुरमईचा. इकडे ताईने काढलेलं ते म्हणजे कोलंबी. ही फार्मिंगची कोलंबी आहे. ही कोलंबीमध्ये 50-50% येतो. आणि मग काय, ताईने दाखवला दाडा मासा. मी तिला बोललो, बाबा मस्त लागेल ना? ती लगेच शॉक, हॅ बाबा तू घेऊन जा फक्त आणि खाऊन बघ, मस्त लागेल बोलली. मग काय, आपण बोललो तर आम्ही येतो थोड्या वेळाने पुढे जाऊन. इकडे आपली जी काकू आहे ती कापत होती तो म्हणजे खाटकूर मासा. खाटकूर मासा हा सीबॅस प्रजातीचा मासा आहे आणि हा मासा काकू बोलते घेऊन जा, कारण हा लागतो जिताडासारखा आणि खरंच हा जिताडासारखा लागतो. कोणी कधी टेस्ट करणार असेल तर नक्की करा. हा आहे गोल गोल कापलेला तो म्हणजे सापासारखा पिलूस मासा. हा मासा कमरकाट्या ज्याला त्रास आहे त्यांच्यासाठी उपयुक्त ठरतो. इकडे हा मोठा लेकरूचा डोकं पण कापून ठेवलं होतं. मग काय, आपण आलो ही एवढी मोठी तोवर बघायला. हिचे असे दात एकदम खतरनाक बघून तुम्हाला वाटलं असेल किती खतरनाक आहे. आपली दिवी मावशी आहे, तिने उचलायला केली सुरुवात. इथे उचलले आणि एकदम हसत होती, कारण पहिल्यांदाच तिला असं एवढा मोठा मासा उचलताना आपण बघितलं होतं. तिने मासा कटिंग करायला सुरुवात केली खरी, पण तिची मांजर आली, तिला लय तिच्यावर प्रेम आलं, कारण तिला माहिती होतं आता आपण कटिंग केलं म्हणजे आपल्याला काहीतरी खायला मिळणार. इथे कटिंग करून झालं तर तुम्हाला लगेच दाखवतो ती म्हणजे हा तोवरची गाबोली. ही आहे गाबोली. मग आपले छाया काकूने दाखवली ती म्हणजे पिवली धम्मक वाव. इकडे ताईने दाखवलं गुबगुबीत बोंबील. बोंबलाची एकदम साईज पण मोठी होती. मग काय, आपली निर्मला काकू आज घाईमध्ये होती, ती फटाफट तिला गिऱ्हाईक खूप लागले होते. आणि हा बोकू असं वाटते की शांत बसला, पण त्याचं बारीक लक्ष होतं त्या माशांवरती. आता आपल्या काकूने दाखवलं एवढी मोठी 28 किलोची घोल म्हणजे सोन्याचा मासा. याला बोत असल्यामुळे तो महाग असतो. तर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. चला बाय बाय.